श्री नर्मदा पुराण अध्याय एकशे अठ्ठ्याण्णव. शूलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय म्हणाले, त्यानंतर श्री भगवान निर्मित भद्रकाली संगमावरील सूर्यतीर्थ नावाने विख्यात तीर्थास जावे. तिथे सर्व देवांनी पूजित परमेश्वर महादेव शूलपाणी श्री शंकर पंचायतनाच्या मध्यभागी स्थित आहे. राजश्रेष्ठ, तो संगम नित्य देवांनी सेवित आहे. त्या तीर्थाच्या दर्शनाने, विशेषतः स्नानदानाने मनुष्याचे दुर्भाग्य, दुर्निर्मित अभिशाप, राजदंड आदी अनेक पाप नष्ट होतात, असे श्री स्वतः शिवशंकराने सांगितले. तेव्हा राजा युधिष्ठिरने विचारले, शूलेश्वरी देवी आणि श्रीशंकर मुलेश्वर नावाने जाणकार नावाने शूलेश्वर नावाने श्री नर्मदा तटावर प्रसिद्ध कसे झाले, ते कृपा करून मला विस्ताराने सांगा, अशी त्यांनी मार्कंडेय ऋषींना प्रार्थना केली. तेव्हा उत्तम आचरण असलेले महामुनी सांगू लागले की सत्य तपात स्थित मांडव्य नावाचे प्रसिद्ध ब्राह्मण होते. ते महातप तेजस्वी तपस्वी मौनव्रतधारी ब्राह्मण अशोक वृक्षांनी युक्त आश्रमाच्या मध्यभागात हात ऊर्ध्व दिशेला उंचावून कठोर तपा तपश्चर्या करत होते आणि सदैव स्थित असत. त्या कालावधीत एकदा त्यांच्या आश्रमात चोरीचे धन घेतलेले काही लुटारू गेले. हे राजा, अनेक पुरुष त्यांना पाठलाग करत होते. हे पांडुपुत्र, त्या लुटारूंच्या मागे लागलेल्या अनुचरांनी तिथे त्या ऋषींना पाहिले. त्या रक्षकांनी त्या तपस्वीला वृत्तांत विचारला. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, लुटारू कोणत्या मार्गाने गेलेत माहीत नाही. त्यामुळे आम्ही त्वरित त्यांचा पाठलाग करू कसं शकू, ते तुम्ही आम्हाला सांगा. राजाने पाठलाग करणाऱ्या त्या लोकांना त्या तपस्वींनी चांगले वाईट असे काहीच उत्तर नाही दिले. त्यानंतर त्या राजपुरुषांनी त्या लुटारूंचा आश्रमात शोध घेतला. त्या ऋषींच्या आश्रमात लुटारूंना पकडून महर्षींना आणि त्या लुटारूंना पकडून राजासमक्ष उपस्थित केले. तेव्हा राजाने राजपुरुषांनी त्या ऋषीलाही लुटारूंसह सुरावर सुळावर लटकवले. राजाची राजाने आज्ञा दिली, त्यांचा वध करा. राजा त्या ऋषीला सुळावर लटकवून ते रक्षक तिथून धन घेऊन निघून गेलेत. तेव्हा ते महात्म्या मांडव्य महर्षी सुळावर चढलेले असतानाही खूप वेळ त्रैलोक्याचे स्वामी उमापती शिवशंकराची ध्यान करत राहिले. निराहार असूनही मृत्यू पावले नाहीत. ब्राह्मणश्रेष्ठ, त्या महात्म्याने हृदयात श्री भगवानाला धारण करून शूळाग्रावर स्थित राहूनही उग्र तप केले. तेव्हा मुनी मांडव्य महर्षींची ती दशा पाहून खूप दुःखी झाले.
सर्व मुनी दुःखी झाले त्यांची दशा पाहून. ते सर्व पक्षीरूप होऊन रात्री तिथे पोहोचले. मांडव्य महर्षींची शक्ती जाणून त्या मुनीने त्या श्रेष्ठ महर्षींना प्रश्न विचारला, ब्राह्मण, तुम्ही तुमच्याकडून ऐकू इच्छितो की आपण काय पाप केले? तेव्हा मांडव्य ऋषींनी त्या तपस्वींना उत्तर दिले, दोषाने काय सिद्ध होईल? माझा अन्य काही अपराध नाही. असे म्हणत महर्षींनी त्या मुनींना सर्व वृत्तांत सांगितले आणि महर्षीजवळ गेले. राजाने त्या महर्षींना प्रसन्न केले. राजाने त्या सुळावर लटकवलेल्या महर्षींना विनयपूर्वक म्हटले, अज्ञानाने माझ्याकडून हे पाप घडले. मी आपणास प्रार्थना करतो, क्रोधित होऊ नका. राजाचे म्हणणे ऐकून महर्षींनी प्रसन्न झाले आणि आनंदाने सुळावरून खाली उतरले. तेव्हा महर्षींना खाली उतरवत होते तेव्हा सुळावर त्यांचे मांस चिटकले चिटकले, त्यामुळे ते पीडित झाले. उमापती शिवशंकराचे ध्यान करू लागले. त्यांनी खूप काळ उपवासही सह ध्यान केल्यामुळे शूलाचे तुकडे तुकडे केले. महर्षींनी त्यांच्या शूलाचे तुकडे तुकडे केले, ज्या शूलावर त्यांनी भगवान शिवाचे ध्यान केले होते. शूलाच्या मुळाशी स्थित शिवशंकरांनी संतुष्ट होऊन सांगितले, सात्विक गुण संपन्न ब्राह्मण, सांगा, मी तुमचे काय कार्य करावे? उमादेवीसह मी तुमच्यावर प्रसन्न आहे. न देण्यालायक असे अदेय मी तुम्हाला देईन. परंतु केवळ इहलोकात सत्यपरायण मनुष्याला खूप सिद्धी प्राप्त होत नाही, कारण सर्व जीव निजकर्मानुरूप फल भोगतात. शुभ कर्मांनी उन्नती व सुख तसेच पापचरणाने दुःख प्राप्ती होते. कर्माच्या अनेक भेदानुसार मनुष्य विविध फल प्राप्त करतो. काही लोक निर्धनतेमुळे तर काही धन विषान विनाशाने दुःखी होतात. काही निपुत्रिक असल्यामुळे तर काहींना संततीमुळे दुःखी होतात. मनुष्याला दुराचाराने दुष्ट फल मिळते. काहींना पुत्राच्या मृत्यूने तर काहींना प्रिय पुरुष अथवा मित्राच्या वियोगाने दुःख होते. काहींना राजा, चोर तसेच अग्निपासून दैववश दुःख प्राप्त होते. काही लोकांना कर्मवश वृद्धावस्थेमुळे व विलक्षण शारीरिक व्याधी जडतात. काहींना पूर्वसंचित कर्मामुळे अभिशाप भोगतात तर अत्यंत दुःखमय अवस्था प्राप्त होते. काही निरपराधी पूर्वकर्माच्या परिमाणानुसार धर्म आणि तपात स्थित होऊन इंद्रियांना वश करतात. हे निजभार्येस संतुष्ट महादानी पूजक अशा बहुगुणी लज्जाशील असतात काही जण. ते कधी निजकर्माने उत्पन्न भयंकर आपली घेऊन आपत्ती हो येऊनही दुःखी होत नाही, धर्मनिंदा करत नाही. दुःख अनुभवच तप म्हणून शुद्ध अंतकरणाने कष्ट झेलतात. वा बंधू वा माता वा पुत्र अगदी आदिवचन ते दुःखातही बोलत नाही. पूर्वजन्माचे पाप भोगण्याकरता ते माझे कमलनयन विष्णूंचे स्मरण करत असतात. त्यांचे निश्चितच पाप दूर होते. मनुष्य इतके दिवस दुःखात राहतो तितके दिवस त्याने भगवान शिव शंकराचे चिंतन चिंतन करत शुभकर्म करावे. ब्राह्मण वैदिक प्रेरणेने कष्ट सहन करूनच प्रायश्चित घेता येते आणि तपरूप शुभ कार्य. दुःख पीडित असूनही तुम्ही माझे मनापासून नित्यस्मरण केले, पूजन केले. मी तुमच्या जवळ आलो आहे. आज काय करायचे तुम्ही सांगा, काय सिद्ध करायचे ते सांगा. तेव्हा महर्षींनी विचारले की हे उमादेवीसह माझ्यावर प्रसन्न अशा तुम्ही दोघां उभयंतांना मी विचारू इच्छितो की शूलस्तंभावर स्थित असताना मला पीडा का झाली नाही? कोणाच्या प्रभावाने ते शूल अमृत श्रवणारे झाले ते मला कृपा करून सांगा. तेव्हा भगवान शंकरांनी सांगितले, शूळावर असताना तू माझे चिंतन केले, निश्चितच भक्तांचे दुःख दूर करणारा मी आहे. माझे चिंतन केल्यावर मी जरी पाताळात असलो तरी भक्तांच्या रक्षणार्थ येत असतो. त्यामुळे शूलाच्या मूळ भागात स्थित होतो. संपूर्ण जगताची माता अंबिका देवीने अमृत श्रवले. तेव्हा मांडव्य ऋषींच्या मांडव्य ऋषींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ओम नमो नर्मदाये.